रुपालीने पहिलं दर्शन घेतलं आणि देवबाप्पाच्या पाया पडली आणि तिने जस्ट एक अगरबत्ती लावली. तर ती अगरबत्ती लावताना त्या ग्लासासकट ती अगरबत्ती हलत होती. हे कसं काय शक्य? तर नीट मोबाईल साईडला ठेवा आणि बघा, अगरबत्ती ग्लास दोन्हीही खूप हलतायत. तर हे कसं काय शक्य? दिसलं तुम्हाला? हा अनुभव आमचा ह्या वर्षीच्या गणपतीचा. तर नमस्कार, शुभ सकाळ, कसे आहात? मजेत ना? भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गणेश जयंती. गणेश जयंतीची आमच्याकडे गणपती बाप्पांची स्थापना आणि हे प्राणप्रतिष्ठा चालूची पूजा चालू होती. तर सकाळी बरोबर 5:30 वाजता आमचे गणरायची स्थापना झाली आमच्या आईच्या घरी. आणि भटजींनी पण खूप सुंदर अशी पूजा केली भावाच्या हाते. हे बघा, स्थापनेनंतर आमच्या गणरायाची मूर्ती इतकी सुरेख, इतकी छान, त्यांची तेजस्वी रूप. मी खास तुमच्यासाठी हा शूट केला होता की माझ्या व्ह्युअर्सला लागते. आणि हे एक अगरबत्ती, ह्या अगरबत्तीचं रस आहे.
एकदम मस्त येईल, मस्त होऊ दे.
ते हलते ना प्रतीक अजून बी?
ते बघ ना, बोलते तर
हे म्हणजे मी आहे ना.
त्याच्यानंतर आमची दीपाली आली बरोबर 9:30 वाजता आणि मस्त आम्ही बसलो होतो, हे करत होतो. तर आम्ही दीपालीला बोललो हाय, हा आमच्या गोलू मोलू बोलले हाय, तर तो पण ओ करत होता. <laughs> आणि हे सगळे साक्षी, जान्हवी. गणपती स्थापना झाल्यानंतर 9:30 वाजता ही घरी आली होती आणि मस्तपैकी धमाल मस्ती आता पुढे आमची कंटिन्यू होणार. तर हा बघा आमचा नाचो बोले नाच, शर्ट काळा आमचा बाळा.
दीपाली.
ही आमची चिगी पिगी ठीक आहे. हे आमच्या दोन वरमाया गवळणी. धमाल मस्ती.
तो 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 विमान.
कसं काढायचं?
तो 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 विमान.
ही आमची रील स्टार आणि ही दीदी, ही सौम्या, ही आरू.
दीदी. आणि हा आमचा गणपती राहिला ना गं बाई.
सुरवरी शर्वते तारक संजीवनी जय देवी.
युगे
ही गणपती बाप्पाची पहिली आरती चालू.
सेवकी साधू संत मन वेदला माझा वेदला माझा आर.
गावासी स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर.
त्याच्यानंतर आम्ही पहिल्या बनवलं होतं गणपती स्थापनेच्या दिवशी मस्तपैकी पुरणपोळी, भजी, पापड, वरण, सार, भात. आणि दीपाली आली आणि आम्ही त्याच्यानंतर नैवेद्य दाखवला, आरती केली आणि जेवायला बसलो.
ये हमारे बच्चे हैं जो कैसे पकड़ पकड़ के पकड़ पकड़ के सबको मार रहे. कसे मस्ती करतात बघा जरा. सगळ्यांना मस्ती करून जरा. तो बघा, तो बघा. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. आ डुकल्याचा डान्स बघा आमच्या. अगं बाई, नाच. हे बघा, मी बनवते आता मस्तपैकी मोदक, तांदळाचे मोदक. या खायला. हे अशी आहे ना ग जान्हवी? जान्हवी बघा आमची.
सरक ना ग, प्याला एका जागीच्या.
आवाज आला.
सोन्यानं ऐकते नाही.
ए सरक ना आम्हाला.
बस.
आणि अशा प्रकारे आमची स्थापना झाली. नंतर फोटोशूट झालं. तर सर्वांसोबत आम्ही छान असे फोटो काढले आणि काम भरपूर होतं म्हणून छोटाच ब्लॉग तयार झाला, मिनी ब्लॉग. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी thank you.